आपण पाहत आहात daily news मराठी. आज आपल्याबरोबर इथं स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत ते म्हणजे मित्रसेनेचे प्रमुख शहाजी मुसळे फौजी. आणि शहाजी मुसळे फौजी आज इथं स्टुडिओमध्ये येण्यामागची काही कारणं आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मुसळेजी, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
तर सर्वात पहिल्यांदा मला एक सांगा की तुमचं आज जे सरकार निवडून आलेलं आहे त्या बाबतीत तुमचं पहिलं मत काय आहे?
हे जे आज सरकार जे निवडून आलेलं आहे महायुतीचं सरकार, ह्याच्यामध्ये ह्या महायुतीचं सरकार निवडून येण्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठे जर कोणाचं योगदान असेल तर ते मला असं वाटतंय की ह्या कार्यकर्त्यांचं आणि सामान्य जनतेचं. त्याचबरोबर ह्याच्याबरोबर जे निर्णय घेतलेले आहेत ह्या अडीच वर्षामध्ये, जे पाठीमागचं जे सरकार होतं एकनाथ शिंदे साहेबांचं, त्यांच्या नेतृत्वाखाली, तर त्या एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला विकास कामांच्या बद्दलचे, ज्या विकास कामं जी त्यांनी हातामध्ये घेतली, त्याच्यामध्ये अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, जो स्थगित जे झालेलं सरकार होतं, हा
म्हणजे स्थगिती सरकारचं जे काम होतं की त्याला कुठंतरी त्यांनी गती देण्याचं काम केलं,
गती गती देण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी कल्याणकारी योजना ज्या राबवल्या त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे माझी लाडकी बहीण योजना, माझा लाडका भाऊ योजना, गेम चेंजर आणि शेतकरी योजना, अशा बऱ्याच योजना ज्या आहेत या कल्याणकारी योजना होत्या.
म्हणजे जी गेम चेंजर ठरलेली आत्ताच्या निवडणुकीत
आणि विकास कामांचं पण त्यांनी चांगल्या पद्धतीनं म्हणजे ते कुठंतरी संघट हे करून आणलेलं आहे ते कामं, अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व त्यांनी अडीच वर्षामध्ये करून दाखवलं. आणि हे जे सरकार जे आहे हे सरकार त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पूर्ण केलं. आणि त्यांनी फक्त आपल्या पक्षाचंच नाही तर पूर्ण युती सरकारला त्यांनी चांगल्या पद्धतीचं गठबंधन, चांगलं असं संघटन तयार केलेलं आहे. त्यामुळं माझी आपल्या म्हणजे माझी या मित्रसेना हे जे आपला जो संघटन आहे, हे जे संघटन आपण मित्रत्व आणि बंधुत्व या जीवावर आपण चालवतो, याचे तत्व आहेत.
चालत
तर याच्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आहेत हे आणि आनंद दिघे साहेब यांचं आम्ही मित्रत्व बघितलं. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशा पद्धतीच्या ज्या ह्याच्यावर आम्ही प्रभावित झालो. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज हे मोठ्या भावाप्रमाणे आज शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्याचाच आज तेच बंधुत्व आज पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये त्याचा जल्लोष आहे आणि त्याच बंधुत्वाच्या जीवावर
यांच्या पाठीशी उभे राहिले. सातारा जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा जल्लोष केला जातोय की बाबा
बिल बिलकुल बिलकुल जल्लोष केला जातोय. आणि त्याच्यामुळे काय आहे की आज आमचं जे मित्रसेनेचं जे धोरण होतं बंधुत्व आणि मित्रत्व, हे जो आमचा बेस आहे ह्या बेसला अगदी तंतोतंत जुळणार असं समीकरण ह्या वेळेस या विधानसभेनं पण घडवून दाखवलेलं आहे. महाराज साहेबांनी पण याच्यामध्ये बंधुत्वाचा खूप मोठा पुरस्कार केलेला आहे. आणि
आज हे आत्ता जे महायुतीचं जे सरकार निवडून आलेलं आहे या सरकारकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
या सरकारकडून आमच्या पहिले तर मंत्रिपदामध्ये मुख्यमंत्रीपद हे सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांना मिळावं ही आमची म्हणजे मित्रसेना संघटनेची प्रामाणिक मागणी आहे.
एक
त्याचं कारणच असं आहे की आज पूर्ण महायुतीला पण एक असा चांगला नेता मिळालेला आहे. महाराष्ट्राला तर नेता मिळालाच, परंतु एकनाथ शिंदे साहेब एक संयमी आणि एक मोठ्या भावाची भूमिका आणि एका मित्राची भूमिका चांगल्या पद्धतीने बजावतं बजावतात. त्यामुळं त्यांना हे मुख्यमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमची एकदम मनापासून इच्छा आहे.
मिळावं इच्छा आहे केलेली,
त्यामुळं माझी पूर्ण खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा पण नकार नसणार आहे. याबद्दल म्हणजे माझं एक ठाम मत आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब जे आहे हे मुख्यमंत्री म्हणून चांगल्या पद्धतीने कार्य करतील, त्याचे गृहमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून जे ऑल जे म्हणतो हा त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जे आहेत हे चांगल्या पद्धतीची भूमिका जे आता अडीच वर्षामध्ये जे सरकार स्थिर स्थिर होतं हा तेच सरकार आता आपल्याला पुढल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळालं पाहिजे.
सरकारनं केलेलं काम आहे. एक सरकार च- चालवत असताना एक ताळमेळ दिसला सर्वांच्या मध्ये,
कारण ते अडीच वर्षामध्ये जे सरकार झालेलं आहे ते सरकार ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीने सरकार झालेलं आहे.
सरकार झालेलं आहे.
त्यामुळे येणारे पाच वर्ष पण जे आहेत ते अशाच पद्धतीनं जर जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर याच्यामध्ये थोडा त्यांनीच विचार केला आणि मनाचा मोठेपणा दाखवला तर माझ्या अंदाजानं हे पद मुख्यमंत्री पद जे आहे एकनाथ शिंदे साहेबांना मिळू शकतं.
म्हणजे मनाचा मोठेपणा दाखवावा असं मिळू शकतं. आता सातारा अ, विधानसभेच्या निकाल आपण पाहिलेत सर्वांनी. महाराष्ट्र राज्यामध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले हे मोठ्या मताधिक्याने, विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
बरोबर.
तर त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
आता श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा जर विचार केला तर ते सर्वांचे आमच्या सातारकरांचे लाडके महाराज साहेब, बाबा महाराज म्हणून आम्ही त्यांना संबोधतो. त्यामुळे बाबा महाराजांना जे यश मिळालेलं आहे ते खरंच मित्रत्वाचा आणि बंधुत्वाचा पुरस्कार आहे. त्याच्यामध्ये आज मी स्वतःही महाराज साहेबांना कधी एनी टाइम फोन केला तर महाराज साहेब ते फोन उचलतात. माझाच नव्हे तर कुठल्याही कार्यकर्त्याचा चांगल्या पद्धतीनं ते फोन उचलतात, त्यांना रिस्पेक्टली बोलतात आणि त्यांच्याशी जे काही निर्णय असतील किंवा जे काय अडीअडचणी असतील त्या समजून घेऊन त्यांना एक मित्रत्वाचा आधार देतात.
कुठल्याही कार्यकर्त्याचं
त्यामुळं बाबा महाराज साहेब यांना आपल्या मित्रसेनेच्या वतीनं माझी तर पूर्ण मित्रसेना संघटना प्रमुख या नात्यानं मी अशी मागणी करू इच्छितो की महाराज साहेबांना हे कॅबिनेट मंत्रीपद हे मिळालंच पाहिजे, कारण ते आता प्रबळ दावेदार आहेत त्याचे. कारण पूर्ण महाराष्ट्राच्या बिलकुल सिद्ध केलेले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज त्यांनी प्रथम क्रमांकावरच मतदान त्यांनी घेतलेलं आहे आणि जनतेवरनं पण त्यांच्यावर भरभरून हे केलेलं आहे.
त्यांनी दावेदारी पण सिद्ध केलेली आहे, मोठ्या मताधिक्याने घेतलेलं आहे, प्रेम केलेलं आहे,
मी आज जो सांगत होतो लोकांना की मानगादीला पण मत मात्र लोकशाहीच्या राजगादीला असं मी म्हणायचो, पण लोकशाहीचा राजगादी ही खऱ्या अर्थानं महाराज साहेब आहेत आज जनतेने पण दाखवून दिलेलं आहे आपल्याला.
दाखवून दिलेलं आहे.
त्यामुळं
आणि सर्वात सर्वांना एक्सेसेबल असणारे जर का कोण नेतृत्व असेल तर ते शिवेंद्रराजे म्हणून ओळखले जातात.
शिव शिवेंद्रराजे भोसले जे आहेत, कारण त्यांना आता ते एकटेच नाहीत, आता हा त्यांच्या पाठीमागे जनता तर आहेच, पण त्यांचा मोठा भाऊ जो आहे आपले छत्रपती उदयनराजे भोसले हे आज त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
उदयनराजे भोसले
मित्र आणि बंधुत्व ज्यांनी स्वीकारलं त्यांचा पराभव हा कधीच झालेला नाही, त्यांचा विजयी झालेला आहे.
विजय झालेले आहे.
हा, त्यामुळं आत्ताच्या ह्या विधानसभेमध्ये पण भावा बंधुत्व आणि मित्रत्व हे जे कसं सक्सेसफुल झालेलं आहे आज हे आज तुम्ही सगळी जनता बघतायच. आज आपल्या प्रसार माध्यमाच्या द्वारे पण आज जनतेला
आज तुम्ही आज शिवेंद्र सिंहराजे भोसले हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार आहेत, त्यांना मंत्रिपद सुद्धा मिळेल, पण त्यांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळाल्यानंतर तुमच्या त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
साहजिकच आमच्या ग्रामीण आम्ही ग्रामीण भागातून येतो, त्यामुळं ग्रामीण भागातले जे अडीअडचणीचे जे प्रश्न आहेत, ज्या पद्धतीनं आता लावंगर जल उपसा सिंचन योजना जी आहे ही ही चळवळ आता आम्ही उभी केलेली आहे.
बर,
पण हेच आमची प्रमुख मागणी आमची असणार आहे की लावंगर जल उपसा सिंचन योजना ही प्रथमतः झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर इतर जे ग्रामीण भागातले जे प्रश्न असतील, जसे पाणंद रस्ते असतील, असे बरेच विविध प्रश्न आहेत, ते आम्ही वेळेनुसार त्याच्या मागण्या करूच. आणि ते आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराज साहेब जे आहेत ते आम्ही केलेल्या मागणीला कधीच नकार देणार नाहीत किंवा त्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवण्याचं काम महाराज साहेब शंभर टक्के करतील असा विश्वास माझा पण आहे, मित्रसेनेचा विश्वास आहे. त्यामुळं शंभर टक्के महाराज साहेबांकडून हे काम होईल याची आम्हाला खात्री आहे पूर्ण.
आता आता आमच्या दर्शकांना थोडंसं जर का सांगितलं तर बरं होईल की मित्रसेना नेमकं काय काम करते,
ऍक्च्युली मित्रसेना जी आहे आम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मित्रत्व आणि बंधुत्व या दोन मुद्द्यांवर काम करतो आम्ही. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये जे ऐंशी टक्के जे समाजकारण आहे आणि वीस टक्के जे राजकारण आहे, अशा पद्धतीच्या जे आमची हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन त्यांचं झालं होतं, आम्हाला हे मिळालं होतं, त्याच पद्धतीने आम्ही त्याची वाटचाल चालू करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी की जे मित्रसेना जी आहे ही आपल्याला सरकारी योजना ज्या आहेत त्या सरकारी योजनांचा पुरेपूर्ण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, जसं आता महायुती सरकारनं अडीच वर्षामध्ये जे केलं होतं की शासन आपल्या दारी याच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवते, त्याच्या पहिल्यांदा मित्रसेना जी आहे ही आपली लोकांपर्यंत पोहोचली.
लोकांच्या बरोबर पोहोचवण्याचं काम पोहोचत होतं,
लोकांना त्यांनी सांगण्याचं काम केलं की जसं विधवा पेन्शन योजना असेल, वृद्ध पेन्शन योजना असेल, तर काही लोकांना योजना माहीत आहे परंतु त्या योजनांचं लागणारी कागदपत्र कोणती, त्यांना काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे हे त्यांना माहीत नव्हतं.
माहिती आहे,
त्यामुळे मित्रसेनेच्या वतीनं आम्ही काय केलं की लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना ते पॉम्पलेट दिलं की बाबा तुम्ही हे एवढे एवढे कागदपत्र तुम्ही जमा करा, त्याच्यानंतर आम्ही तुमचा मग त्यांनी ज्या फायली जमा केल्या त्या त्या फायली सरकारी लोकशाहीच्या माध्यमातून ज्या यंत्रणेला पोहोचवायच्या होत्या त्या यंत्रणेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्या लोकांना शासन आपल्या दारी हा
पोहोचवले. म्हणजे शासन आपलं दारी ही योजने यायच्या अगोदर तुम्ही मित्रसेनेच्या माध्यमातून ही कामं करत होता.
हा बिलकुल बिलकुल हेच काम आम्ही केलं होतं. तर हेच काम आम्ही पुढे सातत्याने पण असं चालू ठेवू, ज्या पद्धतीनं पाठीमागे जशा पद्धतीने केलं होतं त्याच पद्धतीने आमची सामाजिक कार्य चालू राहील.
नाही, निश्चित तुम्ही जे काही काम करत असताय त्याला आमच्या डेली न्यूज मराठीतर्फे तसेच पाहत असलेल्या दर्शकांतर्फे तुम्हाला शुभेच्छा तर आहेतच.